तर मित्रांनो, देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपण जेव्हा महाद्वार रोडला येतो तेव्हा तुम्हाला एक छोटंसं दुकान बघायला मिळतं. हे एकोणीसशे तीसपासून चालू आहे आणि यांचे हे पेढे आहेत ते खूप प्रसिद्ध आहेत. अ, अक्षरशः गान सम्राज्ञी लता मंगेशकर यांनी सुद्धा यांच्या दुकानातले पेढे टेस्ट केले आहेत. कैलासवासी दगडू बाळा भोसले हे मलकापूरहून कोल्हापूरला आले तेव्हा त्यांच्याकडे काही नव्हतं, पण त्यांच्या हातातली कला आणि जिद्दीच्या जोरावर त्यांनी हा व्यवसाय उभा केला. एकोणीसशे तीस पासून हा व्यवसाय अविरत चालू आहे. त्यांच्या पुढच्या पिढीनंही हा व्यवसाय अगदी सांभाळला आणि मोठा केला. यांच्या केशर पेढ्याची तर ख्याती जगभर पसरली आहे. सुप्रसिद्ध लेखक पु ल देशपांडे यांच्या हसवणूक या पुस्तकामध्ये सुद्धा या पेढ्यांचा उल्लेख आहे. तर कोल्हापूरच्या पाऊलखुणा या पुस्तकामध्ये तर अख्खं पानभर माहिती दिली आहे. तर विशाळगडमध्ये एकोणीसशे पस्तीस साली केशरी पेढ्यांबद्दल श्रीमंत प्रतिनिधींकडून दुकानाला बक्षीसही दिलं गेलं आहे. परंपरा जपतच आता नवीन पदार्थही त्यांनी चालू केले आहेत. गुळाचा पेढा आता चालू केला आहे. तयार करण्याची पद्धत अगदी साधी, सोपी आणि पारंपरिक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्वच्छता सुद्धा भरपूर होती. हे पेढे हातावरच तयार केले जातात आणि पेढ्यांवर अशा पद्धतीनं हातानं शिक्के उठवले जातात. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे सुद्धा तयार होतात. त्यासाठी लागणारं मटेरियल सुद्धा चांगल्या क्वालिटीचं असतं आणि तेल दरवेळी नवीन वापरलं जातं. यांच्याकडे विशेष म्हणजे पौष्टिक असा ज्वारीच्या पोह्यांचा चिवडा मिळतो. यांचंच दुसरं दुकान मुरलीधर दगडू भोसले या नावानं आहे, जे दीपक फरसाणच्या अगदी समोर आहे. यांच्याकडे लाडू, barfi, अंबावडी सगळेच पदार्थ चांगल्या क्वालिटीचे मिळतात. यांच्याकडे भाजणीची चकली सुद्धा मिळते. चिवड्यांमध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. ऑर्डर प्रमाणे सगळेच पदार्थ तयार करूनही मिळतील. यांचे नमकीनचे सर्वच प्रोडक्ट अमेझॉन, जिओ मार्ट आणि हॅलो दादू या ॲपवर सुद्धा उपलब्ध आहेत. एवढंच नाही तर युएसए, कॅनडा, मेक्सिको यांसारख्या अनेक देशांमध्ये हे पदार्थ पाठवले जातात. पूर्वीच नाही तर आता सध्या सुद्धा अनेक पुरस्कारांनीही त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. दिलेल्या नंबरवर कॉल करून अधिकची माहिती घ्या आणि नक्की एकदा या ठिकाणी भेट द्या आणि हे पदार्थ टेस्ट करून बघा. एक नंबर क्वालिटी आहे.